हे अतिशय शिस्तीमध्ये सर्व मान्यवरांना ध्वजस्तंभाकडे घेऊन जात आहेत. मी त्यांच्या समवेत आहेत माननीय सुशांतजी शिंदे साहेब यांच्या समवेत आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय गजाननजी भातलवंडे साहेब, तसेच तहसीलदार माननीय राम बोरगावकर साहेब, मुख्याधिकारी माननीय सोमनाथजी जाधव साहेब, शहर पोलीस निरीक्षक माननीय दिलीपजी गाडे साहेब, तसेच ग्रामीण पोलीस निरीक्षक माननीय राजकुमार पुजारी साहेब. सर्व मान्यवरांचं मी खूप खूप स्वागत करते. गजाननजी काळे साहेब यांच्या सूचनेनुसार आपण या ठिकाणी ध्वजारोहण संपन्न करणार आहोत. माननीय सुशांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे.
एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की भारत.
व अहवाल देण्यासाठी ध्वजस्तंभाकडे येत आहेत. उदगीर शहरातील महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेले आहे. परेड कमांडर अजिंक्य होळ अजिंक्य होळंबे तसेच कमांडर शेख मोहसिन सहभागी झालेले आहेत. मान्यवरांना मानवंदना देत या ठिकाणी पथसंचलन संपन्न होत आहे. या अतिशय पावन अभिमानास्पद क्षणाचे आपण साक्षीदार बनत आहोत. छत्रपती शाहू महाराज सैनिक स्कूल बँड पथकचा प्रमुख आहे गणेश तारफे. होमगार्ड पथक प्रमुख संजयजी सावरगावे. त्यानंतर छत्रपती शाहू सैनिक स्कूल मान्यवरांना मानवंदना देत असताना परेड कमांडर पवन मारकवाड.
यानंतर महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालय परेड कमांडर अजिंक्य हुळंबे, कमांडर शेख मोहसिन मुलींचा संघ संच घेऊन या ठिकाणी मानवंदना देत आहे. भारतीय लोकशाहीचा एक प्रकारचा हा विजयाचा उत्सव आहे. स्त्री पुरुष समानता तसेच सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन धर्मनिरपेक्षता स्थापन करणारा आमचा हा देश, अतिशय अभिमानाचा हा क्षण आहे.